नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा भूगोल या विषयावरती महत्त्वाचे असणारे 200 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. हे जे प्रश्न असणार आहेत ते आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत आणि मुख्यतः यामध्ये आपण TCS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. ही जी आहे ही 200 प्रश्नांची एक सराव प्रश्नपत्रिका असणार आहे. यामध्ये आपल्याला जवळपास तलाठी भरती, पोलीस भरती, वनरक्षक भरती जेवढ्या काही महत्त्वाच्या परीक्षा आहेत त्या सर्वांसाठी महत्त्वाचा असणारा maharashtracha bhugol विषय आपल्याला येणार आहे. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य खालीलपैकी कोणते आहे? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून उत्तर देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर सागरेश्वर अभयारण्य हे जे आहे हे महाराष्ट्रातील पहिलं मानवनिर्मित अभयारण्य आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, महाराष्ट्रात डॅश हे पक्षी अभयारण्य आहे. म्हणजे चार जे ऑप्शन आहेत कर्नाळा, माळढोक, जायकवाडी हे जे आहेत यांच्यापैकी आपल्या महाराष्ट्रातील पक्षी अभयारण्य कोणतं आहे असा आपल्याला प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर वरील सर्व. यामध्ये कर्नाळा, माळढोक आणि जायकवाडी हे तीनही जे आहेत तर हे पक्षी अभयारण्य आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ डॅश चौरस किलोमीटर एवढा आहे. हा सुद्धा प्रश्न बेसिक आहे मित्रांनो, कारण आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल जो आहे त्यामध्ये हा प्रश्न येणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्र राज्याचं जे क्षेत्रफळ आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, 3,07,713 चौरस किलोमीटर. पण नुकतंच जे सध्याचं जे गृहीत धरलं आहे 3,08,000 चौरस किलोमीटर हे जे आहे हे महाराष्ट्राचं क्षेत्रफळ असणार आहे. जर आपल्याला 3,08,000 असं आलं किंवा 3,07,713 आलं तर दोन्हीपैकी एक उत्तर येणार आहे, लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती तालुके आहेत? मित्रांनो, या प्रश्नामध्ये तुमच्यासाठी एक प्रश्न विचारतो की नागपूर प्रशासकीय विभाग जो आहे यामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? हा जो प्रश्न आहे हा तुमच्यासाठी आहे, याचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे. आणि नागपूर प्रशासकीय विभागामध्ये तालुके आपल्याला विचारलेला आहे, तर तालुके आहेत यामध्ये 64. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 5वा आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. 2011च्या जनगणनेनुसार आपल्याला दिलेला आहे आणि त्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जो जिल्हा आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 1, तर सिंधुदुर्ग हा जिल्हा सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे 2011च्या जनगणनेनुसार. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, महाराष्ट्रात 1 जुलै 1998 रोजी कोणत्या जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे कारण यामध्ये आपल्याला तारीख दिलेली आहे 1 जुलै 1998 या दिवशी कोणत्या जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे. ज्यावेळी महाराष्ट्र स्थापन झाला, कधी झाला? 1 मे 1960 रोजी. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये 26 जिल्हे स्थित होते, लक्षात ठेवा. पण ही जी तारीख आहे ही 1 जुलै 1998ची आहे आणि या दिवशी कोणत्या दोन जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे तर ते आहेत पहा नंदुरबार आणि वाशिम हे जे दोन जिल्हे आहेत यांची स्थापना दिवस किंवा यांची जी निर्मिती आहे 1 जुलै 1998 आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, कधीही प्रश्न वाचताना खालीलपैकी म्हणजे काय असतं, तर खालीलपैकी म्हणजे जे 4 ऑप्शन दिलेले असतात तर त्या 4 ऑप्शनपैकी जे उत्तर असेल ते आपल्याला सांगायचं असतं. आता या ठिकाणी जर सांगायचं झालं, हा प्रश्न आपल्याला 2019ला वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आला होता. प्रश्न पहा कसा विचारला होता की महाराष्ट्रात सर्वात कमी वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? त्या ठिकाणी खालीलपैकी असं दिलेलं नव्हतं, म्हणजे सर्वात कमी वनक्षेत्र जे आहे हे लातूर या जिल्ह्यामध्ये आहे. पण आपल्याला विचारलंय की खालीलपैकी म्हणजे या 4 ऑप्शनपैकी असा कोणता जिल्हा आहे की त्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आहे, तर ते असणार आहे पहा मुंबई शहर. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. ज्यावेळी आपल्याला प्रश्नामध्ये खालीलपैकी असं ऑप्शन दिलेलं असतं तर त्यावेळेस लक्षात ठेवायचं की जे 4 ऑप्शन असतात त्यापैकी असा प्रश्न आपल्याला विचारलेला असतो. प्रश्न क्रमांक 8वा आहे, पंचगंगा नदीत खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश होत नाही? पहा या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या. पंचगंगा नदी जी आहे यामध्ये खालीलपैकी अशा कोणत्या नद्या आहेत किंवा उपनद्या आहेत त्यांचा समावेश होत नाही. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची जी नदी आहे ऑप्शन क्रमांक 4, तर जी सावित्री नदी आहे या उपनदीचा समावेश होत नाही पंचगंगा उपनदीमध्ये. तर पंचगंगाच्या नदीमध्ये लक्षात ठेवा कुंभी, कासारी आणि सरस्वती ह्या ज्या आहेत ह्या उपनद्या त्याच्या आहेत, पण सावित्री हे आपलं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला 2014 ते 2024 या 11 वर्षामध्ये पोलीस भरतीसाठी जवळपास 40 वेळापेक्षा हा जास्त प्रश्न विचारलेला आहे आणि हा प्रश्न आपल्याला 3 ते 4 वेळा वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून MS Swaminathan यांना ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. त्यासाठी तुमच्यासाठी एक प्रश्न विचारतो. या ठिकाणी भारतीय हरित क्रांतीचे जनक विचारलेला आहे, पण तुमच्यासाठी प्रश्न आहे की जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून देत राहा, म्हणजे आपल्याला थोडेसे माहीत अजून प्रश्न पडून जातील. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक दूध उत्पादन करणारा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? पहा, दुधाचं उत्पादन करणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे, ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दूध उत्पादन घेतलं जातं? तर उत्तर आहे या प्रश्नाचं ऑप्शन क्रमांक 4, तर कोल्हापूर हा जो जिल्हा आहे हा आपल्या महाराष्ट्रातील असा जिल्हा आहे की ज्या ठिकाणी दुधाचं उत्पादन हे सर्वाधिक घेतलं जातं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, देशातील पहिले अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ कधी स्थापन करण्यात आले होते? पहा, देशातील आपल्या पहिलं अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ जे आहे हे कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेलं आहे? तर हे करण्यात आलेलं आहे ऑप्शन क्रमांक 3 2013. 2013 या वर्षी देशातील आपल्या पहिलं अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ स्थापन करण्यात आलं. आणि यावरती जो प्रश्न आहे 2019ला वनरक्षकमध्ये सुद्धा विचारला होता आणि 2018मध्ये पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त समुद्र किनारा कोणत्या जिल्ह्याला लाभलेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा समजावून घ्या. आपल्याला काय विचारलंय की महाराष्ट्रात सर्वात जास्त समुद्र किनारा कोणत्या जिल्ह्याला असं विचारलेलं आहे. यावरती भारताच्या भूगोलामध्ये आपल्याला प्रश्न विचारण्यात आला होता की भारतातील असं कोणतं राज्य आहे की त्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. पण सध्या पाहता 2025ची जर अपडेट पाहता यामध्ये खूप काही असे जिल्हे आहेत किंवा खूप काही राज्य आहेत की त्यांच्या समुद्र किनारपट्टी जेवढ्या आहेत त्यांच्यामध्ये काही चेंजेस झालेले आहेत. त्या चेंजेसवरती आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पण या ठिकाणी प्रश्न आहे की सर्वात जास्त समुद्र किनारा कोणत्या जिल्ह्याला आहे, तर तो जिल्हा आहे ऑप्शन क्रमांक 2, तर रत्नागिरी हा जो जिल्हा आहे याला सर्वात जास्त समुद्र किनारा आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा मध्य प्रदेश राज्यास लागते? मित्रांनो, हा देखील प्रश्न आपल्याला खूप महत्त्वाचा आहे आणि जेवढे काही आपल्या महाराष्ट्राच्या शेजारी असणारे राज्य आहेत, तर गुजरात झालं, मध्य प्रदेश झालं, कर्नाटक, हे जे राज्य आहेत तर या राज्यांना कोणत्या कोणत्या जिल्ह्यांच्या सीमा स्पर्श करतात त्यावरती प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यातीलच हा एक प्रश्न आहे, मध्य प्रदेश राज्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 2, तर गोंदिया हा जो जिल्हा आहे महाराष्ट्रातील या जिल्ह्याची सीमा मध्य प्रदेश या राज्याला लागते. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक प्रदेशात सर्वाधिक प्रमाण जैवविविधता आढळते? या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या. महाराष्ट्रातील असा कोणता प्रदेश आहे की त्या प्रदेशामध्ये सर्वात जास्त जैविक विविधता आढळून येते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर जो पश्चिम घाट आहे तर पश्चिम घाटामध्ये सर्वात जास्त जैवविविधता आढळते. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 15 आहे, खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो? मित्रांनो, यावरती प्रश्न आपल्याला जवळपास 5 ते 6 वेळा विचारण्यात येतात आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर वरील सर्व. वरील सर्व म्हणजे काय, तर कृष्णा नदी हिचा उगम कोणत्या ठिकाणी आहे? महाबळेश्वर या ठिकाणी. कोयना नदी, कोयना नदीचा उगम कोणत्या ठिकाणी आहे? महाबळेश्वर या ठिकाणी. आणि सावित्री नदी हिचा सुद्धा उगम जो आहे तो कोणत्या आहे, तर महाबळेश्वर या ठिकाणी. कारण या प्रश्नामध्ये आपल्याला 3 नद्या दिलेल्या आहेत आणि तीनही नद्यांचा उगम हा महाबळेश्वर या ठिकाणी होतो. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता आहे? आपल्याला विभाग लक्षात ठेवा, विभाग, दुसरा एक प्रश्न विचारला जातो जिल्हा आणि तिसरा प्रश्न विचारला जातो पहा लोकसंख्या. तर यावरती प्रश्न कसे विचारले जातात? सर्वात लहान प्रशासकीय विभाग आणि सर्वात मोठा, पहा लहान आणि मोठा. दुसरा आहे की सर्वात लहान जिल्हा आणि सर्वात लहान मोठा जिल्हा. यामध्ये लोकसंख्येच्या बाबतीने सर्वात लहान आणि सर्वात मोठा असे प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी प्रश्न आहे की आपल्याला क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर कोकण हा जो प्रशासकीय विभाग आहे हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान आहे. तर या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न विचारतो की क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंट करून द्यायचं आहे. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे? पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 17 आहे, फरदापूरची लेणी आणि रुद्रेश्वरची लेणी असे नाव कोणत्या लेणींचे आहे? या ठिकाणी आपल्याला दोन लेण्या ज्या आहेत त्यांचं नाव दिलेलं आहे. पहिला आहे फरदापूरची लेणी, दुसरा आहे रुद्रेश्वर लेणी. या लेण्यांची नावे किंवा या कोणत्या लेण्यांची नावे आहेत? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 4, तर ज्या अजिंठा लेणी आहेत तर त्यांनाच म्हटलं जातं पहा फरदापूरची लेणी आणि रुद्रेश्वरची लेणी. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, बोर व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? आपल्याला महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील. ज्या ज्या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहेत, अभयारण्य आहेत, त्यावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यातील हा एक प्रश्न आहे, बोर व्याघ्र प्रकल्प हा जो आहे हा कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर वर्धा या जिल्ह्यामधील हा असणारा व्याघ्र प्रकल्प आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मित्रांनो, कधी कधी आपल्याला जिल्ह्यावरती जे प्रश्न विचारले जातात तर त्या जिल्ह्यामध्ये जे काही विद्यार्थी फॉर्म भरतात कोणत्याही परीक्षेचा, तर त्यांना त्या जिल्ह्याची माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे जर समजा प्रश्न आला बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे, तर याचं उत्तर काय आहे? वर्धा. तर वर्धा या जिल्ह्याची अजून थोडीशी माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे.
प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्रात हिमरूशालीचे उत्पादन कोणत्या शहरात केले जाते? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्या महाराष्ट्रात हिमरूशाल जे आहे याचं उत्पादन घेतलं जातं एका जिल्ह्यामध्ये किंवा एका शहरामध्ये, तर त्या शहराचं नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तर छत्रपती संभाजीनगर हा जो शहर आहे किंवा हा जे जिल्हा आहे यामध्ये हिमरूशालींसाठी प्रसिद्ध आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्राच्या राज्यगीताचे गीतकार कोण आहेत? पहा, आपल्याला काय विचारलंय की हे जे महाराष्ट्राचं राज्यगीत आहे, सर्वात पहिला प्रश्न लक्षात ठेवा, महाराष्ट्राचं राज्यगीत कोणतं आहे? जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत आहे आणि याचे जे गीतकार आहेत आपल्याला प्रश्न विचारला आहे. उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4, तर राजा बडे हे जे आहेत हे या गाण्याचे किंवा राज्यगीताचे गीतकार आहेत. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, पानशेत धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2 वेळा विचारलेला होता. पहा, पानशेत धरण हे कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर नीरा या नदीवरती आहे पानशेत धरण. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग होते? या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिला प्रश्न असा विचारला जातो की महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? लक्षात ठेवा, 1 मे 1960 या दिवशी महाराष्ट्राची स्थापना किंवा निर्मिती झाली. त्यावेळी महाराष्ट्र राज्यामध्ये किती प्रशासकीय विभाग होते? तर लक्षात ठेवा, त्यावेळी महाराष्ट्रामध्ये 2 म्हणजे ऑप्शन क्रमांक 2, तर 4 प्रशासकीय विभाग होते 1960 मध्ये. लक्षात ठेवा, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर अजून एक प्रश्न विचारला जातो की सध्या महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत? या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून द्यायचं आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा, फेकरी औष्णिक विद्युत केंद्र आहे हे कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा प्रश्न आहे. पण या ठिकाणी ऑप्शनमध्ये भुसावळ जो आहे तो जिल्हा दिलेला नाही, म्हणजे आपल्याला विचारलं की कोणत्या ठिकाणी आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तर भुसावळ या ठिकाणी आहे. पहा, फेकरी औष्णिक विद्युत केंद्र, पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते ठिकाण खानदेशची काशी या नावाने ओळखले जाते? खानदेशची काशी म्हणून कोणत्या ठिकाणाला ओळखलं जातं? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तर प्रकाशे हे जे ठिकाण आहे किंवा हे जे शहर आहे या ठिकाणाला खानदेशची काशी म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 25 आहे, रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा सिंधुदुर्ग कधी निर्माण झाला? यावरती प्रश्न 2 विचारले जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्याची विभागणी कोणत्या जिल्ह्यातून करण्यात आली? तर रत्नागिरी या जिल्ह्याचं विभाजन झालं आणि त्यानंतर सिंधुदुर्ग हा नवीन जिल्हा तयार झाला. पण सिंधुदुर्ग जिल्हा हा कधी निर्माण झाला असा आपल्याला प्रश्न आहे. तर तो झाला आहे 1 मे 1981 मध्ये. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 26 आहे, खालीलपैकी कोणत्या उत्सवाने महाराष्ट्र राज्यात मान्सूनचा हंगाम समाप्त होतो? पहा, मान्सूनचा हंगाम समाप्त कधी होतो? पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की कोणत्या उत्सवाने, म्हणजे महाराष्ट्रात असा कोणता सण साजरा केला जातो की त्या सणानंतर मान्सूनचा हंगाम समाप्त होतो, म्हणजे त्याचा शेवट होतो. तर तो सण आहे ऑप्शन क्रमांक 3, तर नारळी पौर्णिमेच्या नंतर मान्सूनचा हंगाम जो आहे तो संपला जातो. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 27 आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई याचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आला. म्हणजे सरळ सरळ प्रश्न काय विचारलाय आपल्याला की कोणत्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई याचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आला? तर हा समावेश करण्यात आलेला आहे पर्याय क्रमांक 1, तर 2004 या वर्षी. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, आपल्याला मुंबई स्पेशल प्रश्नामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 28 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशाला पूर्वी बेरार या नावाने ओळखले जात होते? पहा, पूर्वीचे बेरार म्हणून कोणता प्रदेश ओळखला जात होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तर विदर्भ हे जे ठिकाण आहे किंवा विदर्भ हा जो प्रदेश आहे या प्रदेशाला पूर्वी बेरार या नावानं ओळखलं जात होतं. प्रश्न क्रमांक 29 आहे, महाराष्ट्र राज्यात सहकारी तत्वावर पहिला साखर कारखाना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आला होता? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे कारण आतापर्यंत आपल्याला 3 वेळा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यात सहकारी तत्वावर पहिला साखर कारखाना जो आहे तो सुरू करण्यात आला होता अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. मुद्दाम आपण अहमदनगर ऑप्शनमध्ये घेतलेला आहे, लक्षात ठेवा, कारण त्यावेळी त्याला अहमदनगर म्हटलं जात होतं. पण आत्ता जर कधी प्रश्न आला तर त्या ठिकाणी उत्तर आपलं असणार आहे पहा अहिल्यानगर. म्हणजेच अहमदनगर या जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी यावरती आपल्याला 3 प्रश्न लक्षात ठेवा. सर्वात पहिला प्रश्न की औरंगाबाद हा जो जिल्हा आहे तर औरंगाबादचं नवीन नाव जे आहे हे छत्रपती संभाजीनगर असं ठेवण्यात आलेलं आहे, छत्रपती संभाजीनगर. यावरती दुसरा प्रश्न जो आहे तो आहे पहा उस्मानाबाद जिल्हा. तर उस्मानाबादचं नवीन नाव जे आहे ते धाराशिव असं ठेवण्यात आलेलं आहे. या जिल्ह्यावरती अजून एक इंटरेस्टेड फॅक्ट म्हणजे की उस्मानाबादचं पूर्वीचं नाव सुद्धा धाराशिव आहे आणि सध्याचं नवीन नाव सुद्धा धाराशिव आहे. आणि तिसरा प्रश्न जो आहे तो आहे आपला अहमदनगरवरती. तर अहमदनगर या जिल्ह्याचं नवीन नाव जे आहे ते अहिल्यानगर असं ठेवण्यात आलेलं आहे. पर्याय या ठिकाणी उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 30 आहे, राज्यातील सर्वाधिक सिमेंट कारखाने असलेला जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणता जिल्हा ओळखला जातो? या ठिकाणी एका जिल्ह्याचं नाव विचारलंय आपल्याला की कोणता असा जिल्हा आहे की त्याला सर्वात जास्त सिमेंट कारखाना असणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर चंद्रपूर हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सिमेंट कारखाने आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 31 आहे, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे महाराष्ट्रातील पहिले हरित खंडपीठ कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं? पहा, महाराष्ट्रातील पहिलं हरित खंडपीठ कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर पुणे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने महाराष्ट्रातील पहिलं हरित खंडपीठ जे आहे ते पुण्यामध्ये सुरू करण्यात आलं होतं. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 32 आहे, खालीलपैकी चंद्रपूर जिल्ह्यातील कोणती आदिवासी जमात ही केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेली आहे? हा प्रश्न मित्रांनो आपल्याला विचारण्यात आला होता 2023च्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा. चंद्रपूर जिल्ह्यातील अशी कोणती आदिवासी जमात आहे की जी केंद्र सरकारने म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने त्या जमातीला अतिमागास जमात म्हणून घोषित केलं आहे? तर ती जमात आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, जी माडिया गोंड जमात आहे हिला अतिमागास जमात म्हणून घोषित केलं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 33 आहे, बंगालच्या उपसागरामध्ये उष्णकटिबंधीय वादळाची परिस्थिती खालीलपैकी कोणत्या ऋतूमध्ये सर्वात जास्त आढळते? प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे आणि समजावून घ्या मित्रांनो. या व्हिडिओमध्ये म्हणजे असे आपण जवळपास 50-50 प्रश्नांचे 4 व्हिडिओ घेणार आहोत, म्हणजे असे टोटल आपण 200 प्रश्न घेतलेले आहेत. यामध्ये 50 प्रश्न का घेत आहोत, कारण 200 व्हिडिओसाठी व्हिडिओची लेंथ जी आहे ती खूप मोठी होते, त्यामुळे आपण 50-50 प्रश्नांची 4 व्हिडिओ घेणार आहोत, त्याची एक सोबत आपल्याला लिंक मिळून जाईल. प्रश्न परत एक वेळा पहा, बंगालच्या उपसागरामध्ये उष्णकटिबंधीय वादळाची परिस्थिती कोणत्या ऋतूमध्ये सर्वात जास्त आढळते? तर ती आढळत असते पहा ऑप्शन क्रमांक 2, तर हिवाळ्यामध्ये. ऑप्शन 2 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 34 आहे, धाराशिव जिल्ह्यातील जरबेरा फुलांचे खालीलपैकी कोणत्या नावाने नामकरण करण्यात आलेलं आहे? धाराशिव या जिल्ह्यामध्ये एक फूल आहे पहा जरबेरा, हे फूल त्या ठिकाणी जास्त प्रमाणात आढळतं, पण त्या जरबेरा फुलाचं जे नामकरण आहे म्हणजे त्याचं सुद्धा नाव बदलण्यात आलेलं आहे, पण ते बदलून काय ठेवलेलं आहे तर त्या फुलाला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 2, तर उपळा हे त्याचं नवीन नाव आहे आणि जरबेरा हे त्याचं जुनं नाव आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 35 आहे, तारपा नृत्य, कांबड नृत्य खालीलपैकी कोणत्या आदिवासी जमातींमध्ये लोकप्रिय आहे? या ठिकाणी आपल्याला एक आदिवासी जमात विचारलेली आहे, पण त्यांचं वैशिष्ट्य काय दिलं आहे की त्यामध्ये तारपा नृत्य केलं जातं आणि कांबड नृत्य सुद्धा केलं जातं. अशी आदिवासी जमात कोणती आहे? तर ती जमात आहे ऑप्शन क्रमांक 4, तर वारली ही आदिवासी जमातीमध्ये तारपा नृत्य आणि कांबड नृत्य हे लोकप्रिय आहे. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 36 आहे, महाराष्ट्रातील भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणतं अभयारण्य ओळखलं जातं? महाराष्ट्रातील भरतपूर, महाराष्ट्रातील भरतपूर हे जे आहे हे नांदूर मधमेश्वरला म्हणतात. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे, कारण हा प्रश्न आपला 2019च्या वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला 2018 ते 2024 या 6 ते 7 वर्षामध्ये जवळपास 8 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे आणि तो पण आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. आणि तिसऱ्या वेळेस हा प्रश्न जो आहे हा आपल्याला म्हाडा भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता, जे की TCS pattern त्याला कंडक्ट करते. प्रश्नाचं उत्तर काय होईल? नांदूर मधमेश्वर. प्रश्न क्रमांक 37 आहे, हिंदू, जैन व बौद्ध अशा तिन्ही धर्मीयांची लेणी खालीलपैकी कोणती आहेत? अशी कोणती लेणी आहेत की ज्यामध्ये हिंदू, जैन आणि बौद्ध तिन्ही धर्मीयांच्या लेण्या आढळतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तर वेरूळ लेणी ह्या ज्या आहेत ह्या तीनही धर्म म्हणजे हिंदू आहे, जैन आहे आणि बौद्ध आहे, या तीनही धर्मीयांच्या लेण्या ज्या आहेत ह्या वेरूळमध्ये आढळतात. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 38 आहे, महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त अंतर्गत किंवा अंतर धावणारी रेल्वे गाडी कोणती आहे? आपल्याला काय विचारलंय की महाराष्ट्र राज्यामध्ये अंतर्गत म्हणजे महाराष्ट्राच्या राज्यामध्येच जास्त अंतर धावणारी रेल्वे गाडी कोणती आहे? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 2, जी महाराष्ट्र एक्सप्रेस आहे ही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे आहे. पर्याय क्रमांक 2 उत्तर होईल महाराष्ट्र एक्सप्रेस. प्रश्न क्रमांक 39 आहे, महाराष्ट्रातील मोसमी पाऊस हा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतो? मित्रांनो, जे काही प्रकार आहेत पहा पावसाचे, त्यामध्ये प्रकार एक आहे मोसमी पाऊस, हा प्रामुख्याने कोणत्या प्रकारात मोडतो? आणि हा जो आहे तर हा नैऋत्य मोसमी या प्रकारामध्ये मोडतो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 40 आहे, महाराष्ट्रातील एकूण वनांच्या खालीलपैकी किती टक्के घनदाट वने आहेत? लक्षात ठेवा, 100% वनांचं जे प्रमाण आहे त्यापैकी किती टक्के वनांचं प्रमाण हे घनदाट वन आहे? आणि मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा आपल्याला 2019ला वनरक्षकमध्ये विचारण्यात आला होता आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तर 38 म्हणजे 38% जेवढे वन आहेत हे घनदाट प्रकारामध्ये येतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 41 आहे, Maharashtra housing and area development agency, त्याला आपण म्हाडा म्हणतो, तर म्हाडाची स्थापना ही कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? आपल्याला यावरती दोन प्रश्न लक्षात ठेवा. पहिला प्रश्न, महाराष्ट्राचा फुलफॉर्म काय सॉरी, महाराष्ट्राचा फुलफॉर्म काय होतो? तर Maharashtra housing and area development agency म्हणजेच म्हाडा. पण या ठिकाणी आपल्याला विचारलं की याची स्थापना कधीची आहे, तर म्हाडा जे आहे हे 1977 मध्ये स्थापन करण्यात आलं होतं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 42 आहे, महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे? मित्रांनो, ज्यावेळी आपण हा प्रश्न घेत आहोत तर हा प्रश्न 2024ला परीक्षेनुसार विचारण्यात आला होता म्हणून आपण तो घेतलेला आहे. पण सध्या महाराष्ट्रामध्ये नवीन चेंजेस झालेले आहेत, म्हणजे की महाराष्ट्राला जो सागरी किनारा आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस झालेले आहेत, त्यानुसार अपडेट एक व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. पण या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 3, तर 720 किलोमीटरचा महाराष्ट्राला समुद्र किनारा लाभलेला आहे. आपण हा प्रश्न का घेत आहोत, कारण हा जो प्रश्न आहे हा 2024 मध्ये विचारण्यात आलेला होता, कारण 2025 मध्ये थोडेसे चेंजेस सुद्धा झालेले आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 43 आहे, कोकण रेल्वे विकास महामंडळाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? मित्रांनो, हा प्रश्न लक्षात ठेवा, RRB साठी खूप इम्पॉर्टंट आहे. कोकण रेल्वे विकास महामंडळ याची जी स्थापना आहे ही कधी करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 2, तर 1990 हे जे वर्ष आहे 1990, तर या वर्षी करण्यात आलेली आहे स्थापना कोकण रेल्वे महाविकास मंडळाची. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 44 आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? आपल्याला काय विचारलंय की महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प, तर तो आहे कोयना. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्नामध्ये खालीलपैकी असा शब्द आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आणि महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता, यावरती थोडासा प्रश्न चेंज होतो. प्रश्न क्रमांक 45 आहे, डॅश या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर असं म्हणत होते. पहा, हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणून कोणत्या किल्ल्याला ओळखलं जातं? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, जो रायगड किल्ला आहे, तर रायगड या किल्ल्याला पूर्वीचा म्हणजे किंवा पूर्वेकडील जिब्राल्टर या नावानं ओळखलं होतं, जे की ब्रिटिश लोक त्याला त्या नावानं ओळखत होते. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 46 आहे, महाराष्ट्र राज्यातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोणते आहे? मित्रांनो, यावर आपल्याला 2 वेळा फक्त प्रश्न विचारण्यात आला होता. एक वेळा हा प्रश्न आपल्याला कृषी विभागासाठी सुद्धा विचारण्यात आला होता की राज्यातील पहिलं मुक्त विद्यापीठ कोणतं आहे, तर ते आहे ऑप्शन क्रमांक 3 यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे आपल्या महाराष्ट्रातील पहिलं मुक्त विद्यापीठ आहे. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 47 आहे, महाराष्ट्राचा बहुतांश भूभाग बेसॉल्ट या डॅश खडकांनी बनलेला आहे. म्हणजे बेसॉल्ट हा जो आहे हा कशा प्रकारचा खडक आहे? लक्षात ठेवा, बेसॉल्ट हा खडक अग्निज खडक असतो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 48 आहे, महाराष्ट्र राज्य मृदा व जलसंधारण आयुक्तालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला इम्पॉर्टंट प्रश्न विचारलाय की महाराष्ट्र राज्य मृदा व जलसंधारण आयुक्तालय कोणत्या ठिकाणी आहे? तर हे जे आहे हे आहे ऑप्शन क्रमांक 3 छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे महाराष्ट्र राज्य मृदा व जलसंधारण आयुक्तालय. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 49 आहे, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? खालीलपैकी अतिपूर्वेकडील जो जिल्हा आहे तर तो आहे गडचिरोली. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, यावरती आपल्याला 4 प्रश्न लक्षात ठेवायचे. आपल्याला प्रश्न विचारला जातो की सर्वात पूर्वेकडील जिल्हा, सर्वात पश्चिमेकडील जिल्हा, अति दक्षिणेकडील जिल्हा आणि अति उत्तरेकडील जिल्हा. तर यावरती सुद्धा इम्पॉर्टंट असे प्रश्न आपल्याला विचारले जातात. प्रश्न क्रमांक 50 आहे, भारतातील खनिज तेलाच्या उत्पादनांपैकी मुंबई हाय या ठिकाणाहून डॅशपेक्षा अधिक उत्पादन होतं. म्हणजे भारतामध्ये एकूण जेवढं खनिज तेलाचं उत्पादन आहे त्यापैकी किती टक्के उत्पादन हे मुंबई हाय या ठिकाणी केलं जातं? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, तर 50% जास्त उत्पादन जे आहे हे एकट्या मुंबई हाय या ठिकाणाहून खनिज तेलाचं उत्पादन केलं जातं, जे की भारताच्या एकूण खनिज तेलाच्या 50% जास्त आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 50 प्रश्न. आपल्याला या 50 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून आपण नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच आपण भूगोलावरती महत्त्वाचे असणारे 200 प्रश्न बॅक टू बॅक घेतलेले आहेत. त्यातील हा आपला पहिला एपिसोड होता. असे आपण 4 भाग बनवणार आहोत आणि त्या चारही भागांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. PDF जर डाउनलोड करायची असेल तर या आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.